कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी पेशल केवढं बाय मी सोसलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
जेवण झालं का? हं? जेवण झालं?
गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस गप बस आता, शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
या आपल्या मिसेस नाही, आमच्या शेजारी राहते. नवऱ्यानं टाकलंय तिला. थांब, तेव्हापासून नोकरी शोधते. भाऊ भाऊ बघा, केवढं दुःख आहे ना, तेव्हापासून सारखी रडते. अहो भाई, हे बघा, इथे जागा रिकामी झाली ना की मी आपल्याला कळवीन. जागा रिकामी झाली की ते कळवणार आहेत. चल, जास्ती होतंय.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
जाऊ बाई.
नका बाई इतक्या जाऊ.
तुम्हाला म्हणते मी, जाऊ बाई, जाऊ बाई.
काय म्हणताय?
मला
काय?
मला सारखं वाटतं.
काय?
जे समोरचे विद्यार्थी उभे आहेत त्यांनी खाली बसायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसायचंय. चला लवकर, कोणी उभं राहणार नाहीये.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
गिरीश का सुनेगा घंटा? गिरीश का सुनेगा?